स्टेशनला आम्ही एक नंबर प्लॅटफॉर्मला असं बसलो आहे. आता तिथे ठाणा गाडी जाते, त्यावेळेस नव्हती जात, बंद होतं. तर कॅश काउंटरमधून तिथून आणली कॅश आणि प्लॅटफॉर्मला असं टर्न मारून वरती चाललेले. तर आमच्याबरोबर ते हवालदार बसले, तर ते तिकडनं आवाज दिला, म्हणजे तुम्ही इकडे या, कॅश घ्यायची. ते असे इकडनं गेले, आम्ही तिथेच बसलो. तर त्यांना पुढे कवर केलं आणि अशी गोळी मारली पिस्तूल.
यांना आहेत जे ज्येष्ठ आमचे सुरक्षा पर्यवेक्षक जे निर्मलला होते सिडकोच्या मुख्य कार्यालयामध्ये तिकडं मुंबईला, ते आज इथं सेवानिवृत्त झाले.
अच्छा अच्छा
त्याच्यानंतर ज्येष्ठ सहकारी सुरक्षा रक्षक आमचे जे जे पाटील ते सेवानिवृत्त झालेत आणि तसेच आमचे एम ए कामठे साहेब हे सेवानिवृत्त झालेले आहेत.
अच्छा. नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण आज आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये सिडको या आस्थापनामध्ये कार्यरत असलेले कामठे साहेब आज सेवानिवृत्त झालेत आणि सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांना आपण त्यांचा कार्यकाल जो झाला, गेले छत्तीस वर्ष त्यांनी सुरक्षा रक्षक मंडळामध्ये आपली सेवा बजावली. त्या सेवेमध्ये त्यांना जे आलेला अनुभव, त्यांचं केलेलं त्यांनी जे परिश्रम आहे, त्यांनी केलेली काही सेवा असेल, या सर्व बाबीमध्ये आपण त्यांच्याकडून आज जाणून घेऊया. कामठे साहेब, माझ्या चॅनलमध्ये प्रथम आपलं स्वागत. आणि सेवानिवृत्त होत आहेत तर आमच्या Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमधून समस्त महाराष्ट्रातल्या माझ्या सुरक्षा रक्षक बंधू भगिनी ह्या तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतील. तर मला सांगा, तुम्ही सुरक्षा रक्षक मंडळामध्ये किती वर्ष झाले आणि कोणत्या साली तुम्ही जॉईन झालात?
सुरक्षा रक्षक मंडळामध्ये मी एकोणीसशे नऊ आठ एकोणीसशे एकोणनव्वद या दिवशी मी भरती झालो ह्याच ऑफिसमध्ये
बरं. अच्छा, एकोणीसशे एकोणनव्वद एकोणनव्वदमध्ये.
एकोणनव्वद साली. आणि रिटायरमेंटसुद्धा मी ह्याच ऑफिसमध्ये घेतो आहे.
अच्छा, अरे वा.
तर प्रवास माझा,
तो प्रवास कसा होता? तो प्रवास कसा होता एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये काय आणि कशी परिस्थिती होती?
अच्छा, त्यावेळेस आम्ही कुर्ल्याला राहायला होतो.
बरं.
पंच्याऐंशी साली मी मुंबईला आलो. पंच्याऐंशी सालापासून साकीनाका या ठिकाणी मी दूध डेअरीमध्ये राहिलो.
गाव तुमचं?
माझं गाव हरणी, जेजुरी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
बरं.
तिथून माझी वाटचाल चालू झाली मुंबईसारख्या ठिकाणी. आणि असंच दिवस म्हणजे हालाकीचे होते पहिले.
हं,
असं काढत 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 आम्ही एकोणनव्वदला भरती होऊन पुढे दोन हजार ब्याण्णव साली, एक्क्याण्णव साली, सॉरी एक्क्याण्णव साली माझं लग्न झालं.
हं. एकोणीसशे एक्क्याण्णव साली. बरं.
ते स त्यावेळेस आम्हाला काय ट्रेन नव्हती इकडे नवी मुंबईला, काय नव्हते.
अच्छा, मग त्यावेळी प्रवास कसा होता मग तुमचा?
आम्ही प्रवास आम्ही कुर्ल्यावरून मानखुर्दपर्यंत ट्रेनने यायचो.
हं.
तिथून आम्ही इकडे एस टीने यायचो.
अच्छा.
कधी ठाण्याला जायचो, ठाण्यावरून एल पीला यायचो.
अरे बाप.
एल पीवरून आम्ही नेरूळला आतमध्ये चालत जायचो. गवत माजलेलं सगळं, इकडे काही गाड्या नव्हत्या, मोबाईल तर नव्हतेच, ते आत्ताच आले.
बरं. हो हो.
त्यावेळेस प्रवास म्हणजे चिखलातून चालत जायचं.
अच्छा, पण ड्युटी करताना तुम्हाला या सगळ्या गोष्टीचा त्रास हा पहिलाच झालेला असेल.
भरपूर भरपूर. आणि त्याच्यात हे जे गाववाले लोकं त्यांच्यातून कसं वागायचं, कसं राहायचं, काय करायचं, हा खूप त्रास होता.
बरं. बरं. हं.
त्यांच्या जमिनी गेल्या त्यामुळं ते सैरभैर होते जरासं, म्हणजे खूप म्हणजे खूप टेन्शनमध्ये होते ते पण लोकं, त्यांचं म्हणजे जमिनीचं अस्तित्व संपल्यामुळे.
अच्छा. अच्छा.
तर असं दिवस काढत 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 पगार त्या टायमाला मला सा सातशे साठ रुपये होता स्टार्टला.
अच्छा.
सातशे साठ रुपये पगार होता.
एकोणनव्वद काळामध्ये सच.
हां हां स्टार्टला भरती झालो तो पगार.
अच्छा.
त्याच्यानंतर आम्हाला पगार तीन वर्षांनी वाढला, नऊशे झाला.
अच्छा. <chuckles>
असा टप्पा करत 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 पगार आम्ही मग पाण्याची कामं करायचो, दुसरी दुट्टी क करायचो, डबल कामं करायचो. पहिलं काय आम्हाला असे ऑफिस नव्हते, कुठं काय बसायला मातीत बसायचं, असं कुठंतरी पेपर घ्यायचा, बसायचं कुठंतरी, असं म्हणजे खूप खूप म्हणजे कठीण दिवस काढले त्या टायमाला.
अच्छा. अच्छा. म्हणजे उन्हाळा पावसाळा जर असला तर आपल्या सुरक्षा रक्षकासाठी फार खडतर प्रवास होता.
कधी कधी सुरक्षा रक्षक म्हणजे जोडीदार पण होते अशा टायमाला, ते सांभाळून घ्यायचे, कारण एवढ्या लांबून येतं माणूस की ते एस टी मिळते नाही मिळत, सगळ्या गाड्या अशा म्हणजे लेट असायच्या.
अच्छा.
आणि असं करत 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 आम्ही इथपर्यंत पोचलो.
मग त्यावेळी जे सुरक्षा रक्षक मंडळामधून तुम्हाला काही अधिकारी किंवा मंडळाकडून काय सहाय्यता मिळत होती का?
मंडळाकडून सहायता म्हणजे आमचा हे असायचं, क कपडे द्यायचे आम्हाला, ते सिक्युरिटीचा ड्रेस पूर्ण असायचा, बाकीचं सुट्टीचा पगार असायचा, परत हां हे रेग्युलर जे बाकीचं असतं ते ते भेटतंच आम्हाला ते.
हां, त्या रेग्युलर मिळतात ते आपल्या आहेत. नाही, त्या काम काम करताना तुम्हाला काय अडचणी येत असतील किंवा काय त्याच्यासाठी काय अ, मदत मिळत होती का?
नाही त्या टायमाला म्हणजे असं आपल्याला काय हादसा कुठे घडला असेल तर त्यांना स्वतः आपण ऑफिसला जाऊन सांगायचं. त्यावेळेस चालत गेल्याशिवाय पर्याय नव्हता आणि पर्याय चालत जायचं तर पॉईंट सोडून जायचं, पॉईंटवरून सोडलं तर पुढे अधिकाऱ्यांचा पण खूप त्रास असायचा.
अच्छा.
कंप्लेंट तर त्यांना तिथं दिली पाहिजे असा असा असणार.
अच्छा.
त्यामुळं काही गोष्टी अशा स्मरणात राहिल्या.
हं. आता तुम्ही अ, आपल्या भांडूप अ, सुरक्षा रक्षक मंडळामध्ये तुम्हाला जायला लागायचं आणि तिथून तुमचा कसा म्हणजे भांडूपला इथून भांडूपला जाणे किंवा कशासाठी जायला लागायचं, तो तो काळ कसा होता?
आम्हाला त्या टायमाला पगारच भांडुपला असायचा, त्या टायमाचा पगार.
अच्छा. अच्छा.
तेव्हा बँकेमध्ये पगार आम्हाला अभ्युदय बँकेमध्ये नंतर आला. पाच महिना आम्ही अशी लाईन लावायचो.
अच्छा.
महिना भरला की एक तारखेला दोन तारखेला पगार असायचा आमचा, तिथे जायचं पगार घेऊन यायचं.
अच्छा. बरं.
लाईनीत उभं राहायचं, फार खालीपर्यंत लाईन असायची, फार तिसऱ्या चौथ्या माळ्यापर्यंत एवढी लाईन असायची, पूर्ण दिवस तिकडे जायचा.
हो, वरतीपासून खालीपर्यंत लाईन असायची.
नंतर नंतर मग पेमेंट आमचा त्यांनी प्रयत्न करून बँकेला असं हे केला, बँकेमधून आम्हाला पेमेंट यावा लागला असं.
अच्छा. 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 मग त्यावेळेस बँकेत म्हणजे कोणती साल होता ते जे बँकेत पेमेंट यायचं होतं?
अच्छा, ते त्र्याण्णव साली, त्र्याण्णव सालापासून बँकेमध्ये पेमेंट यायला लागला मला.
अच्छा. मग तिथून पुढं आपलं म्हणजे कॉम्प्युटराइज जरा मंडळामध्ये यायला सुरुवात झाली. नाहीतर सर्व लिखापडीचीच अ, सर्व काय होतं.
हो हो, बरोबर.
त्याच्यानंतर तुमच्या म्हणजे कुटुंबामध्ये किंवा कसं काय चाललं सर्व गोष्टी?
अच्छा, कुटुंबामध्ये त्यावेळेस आम्हाला एक्क्याण्णव साली माझं लग्न झालं, ब्याण्णवचा माझा मुलगा.
बरं.
असा त्या टायमाचा खडतर प्रवास म्हणजे असा की रूम भाड्याने घ्यायची, ह्या पगारात कसं चालवायचं, आपल्याला पुढं काय करायचे, हे सगळं जजमेंट डोक्यात ठेवून आपल्याला भाडं किती जाईल, म्हणजे त्यावेळेस गावानी फॅमिली आणायची मला.
हं. हं. हां.
आता गावानी फॅमिली आणताना बाबा हे ते पुढं कसे आणायचे, अगोदर विचार केला मी त्या गोष्टीवरती की बाबा आपल्याला काय नाही तर असं असं आणलं तर आपल्याला असं पुढे एवढं एवढं करावं लागतं.
हं.
मलेरिया जास्त, आठ दिवसाला पंधरा दिवसाला म्हणजे असा मलेरिया, खूप मच्छर, भरपूर मच्छर.
अच्छा.
आठ दिवसाला मी आजारी पडायचो.
अच्छा.
आठ इंजेक्शन घ्यायचंच तेव्हाच उभा, एवढं म्हणजे म म मच्छर भरपूर होता.
बरं.
अशा ह्याच्यात मी फॅमिली एक वर्षाचा मुलगा असताना घेऊन आलो आणि तिथून मग नंतर खोली भाड्याने घेतली. असं करत करत स्वतःचा रूमचा एक प्रयत्न केला. सिडकोला फॉर्म निघायचे, भरायचो, कधीच लागायचा नाही, लागला बी नाही.
हं. बरं. बरं.
आणि असंच मग पगार वाढत गेल्याच्या नंतर जरासं बाहेरचं पेमेंट काहीतरी आम्ही जमा करायचो. मिसेस माझी कामाला जायची. असं करत करत <clears throat> पैसे जमा केले आणि जमा केले, एफ डी केली त्याची. आणि ते एक दोन चार वर्षांनी आम्ही रूमसाठी काढले. एक रूम बघितला, लोन केलं, तीन लाखाला त्या टायमाला रूम घेतला.
अच्छा, कोणत्या साली रूम घेतला तुम्ही?
रूम मी काहीतरी दोन हजार साली घेतला.
अच्छा.
आज दोन हजार चोवीस आहे.
चोवीस वर्षापूर्वी.
दो हां चोवीस वर्षापूर्वी रूम घेतला. त्याच्यानंतर मग असा मुलांची शाळा, तिथे एकदा स्थायिक झालो त्या जागेवरती. मग तिथून पुढं शाळा त्यांची हे करत करत तो प्रवास पुढचा मुलांना दोन्ही शिकवलं. गावी घर वगैरे खाली वरती असं बांधलं. विहीरची पाईपलाईन असेल, हे असेल, सगळं कुटुंबामध्ये ते सगळं त्यांच्यासाठी करून आता इथपर्यंत असा प्रवास झाला आहे.
तुम्ही घरचा प्रवास किंवा इतर सर्व झालं, सुरक्षा रक्षक मंडळाच्या अधिकारी किंवा इतर तुमचा कधी काही संबंध जास्त आलाय का? किंवा तो एखादा काय प्रसंग आठवतोय का तुम्हाला, की काय मंडळामध्ये अशी कुठली घटना जर आपण मागणी केली आणि काय झालं नाही, किंवा असं काय आठवतं का तुम्हाला काय?
अशा घटना आता भरपूर घडलेल्या आहेत. आता त्याच्यातल्या किती सांगाव्यात. सुरक्षा रक्षकाला तर अशा रोजच्या घटनेलाच सामोरं जावं लागतं. कारण नेरूळ स्टेशनला आम्ही ड्युटी करत असताना भाजीवाले जे हॉकर होते ते नुसतं अशा आम्ही समोर जरी उभं राहिलं तर ते पळायचे, म्हणजे पळून जायचे.
हं.
कारण माल जमा केला आम्ही देत नव्हतो. आणि गार्डमध्ये असताना मी त्यावेळेस ते अशी आमची बाकीची पण मेजॉरिटी असायची, म्हणजे ड्युटी नसली तरी ते थांबायचे आणि काम करू लागायचे.
अच्छा.
कारण एक दुसऱ्याला मदत केल्याशिवाय ती प्लॅटफॉर्म साफ होत नव्हता. कारण पारधी लोक, भाजीवाले लोक हे सगळ्यांनी म्हणजे थैमान घालायचे. मग आमचे अधिकारी कधी आमची बाजू घ्यायचे पण नाही असं नाही, बाजू घ्यायचे, परत असं कुठं नीट नीट क्लिअर झाले परत बदली बी करायची, परत तिथे व्हायचे, परत बोलून मग नंतर परत बदली तिथे व्हायची. असं करत परत तिथून बदली आमची इकडे झाली.
मग अशा स ह्याच्यात तुम्ही तुम्ही ड्युटी वगैरे करत होता, तुमचे सहकारी किंवा आणि तुमचे जे मदत करत होते, असा कुठला असा प्रसंग आहे की ते तुमच्या जास्त जिव्हाळ्याचा आहे किंवा तुमच्या सहकार्याचा आहे, असा कोणता आहे का प्रसंग?
असा एक प्रसंग घडला होता आहे. जी आर पी म्हणून वसंत वरेकर, कॅश लुटली गेली नेरूळ स्टेशनला.
अच्छा.
आम्ही एक नंबर प्लॅटफॉर्मला असं बसलो आहे. आता तिथे ठाणा गाडी जाते, त्यावेळेस नव्हती जात, बंद होतं. तर कॅश काउंटरमधून तिथून आणली कॅश आणि प्लॅटफॉर्मला असं टर्न मारून वरती चाललेले. तर आमच्याबरोबर ते हवालदार बसले, तर ते तिकडनं आवाज दिला, म्हणजे तुम्ही इकडे या, कॅश घ्यायची. ते असे इकडनं गेले, आम्ही तिथंच बसलो. तर त्यांना पुढे कवर केलं आणि अशी गोळी मारली पिस्तॉलमधून. गोळी मारल्यानंतर ते जागेवर कोसळले. आम्हाला आवाज आला, पब्लिक इकडे पळते, बाकीचे सगळे त्या बाजूला, आम्ही ड्रेसवरती होतो.
हं.
तिथून त्यांना गेलो, कवर केलं.
हं.
त्यांची बायको, माझी मिसेस तिकडनं डबा घेऊन येतो. आमचा एकचा टायमिंग होता, एक एकची ट्रेन होती.
अच्छा.
तर मी असं त्यांना असं माझ्या मांडीवर झोपून मी असं त्यांना दाबून धरलं, असं जिथून रक्त येत होतं, तो रक्तप्रवाह मी त्यांचा थांबवला.
हं.
त्याच्यानंतर मी त्यांना पहिलं रिक्षात घालून हॉस्पिटलला नेलं, नेरूळ स्टेशनला वरती. तिथे वरती घेऊन गेलो, पण त्यांनी तिथे घेतलं नाही. म्हणली पोलीस केस आहे, तुम्ही असं असं झालेलं आहे, तर तुम्ही म्हणले सरकारी हॉस्पिटलमधनं.
हं.
खाली आलो, रिक्षावाला पळून गेला, रिक्षावाला थांबला नाही. परत आम्ही दुसरा रिक्षा केला, तो आला, ती अशी केस बघितली, तो बोलला नाही माझ्या गाडीला. त्याला बोललो ते जर काय केसलं झालं पोलिसाला, तर म्हणलं कंप्लीट तुझ्या नावे होईल, जिथं तुझी रिक्षा बंद होईल तिथून पुढचा प्रवास मी कसा करायचा करेल.
हं.
त्यांना तिथं टा रिक्षात टाकून पांबरी झावेनी इथे एम जी एम हॉस्पिटल इथं घेऊन आलो.
हं. अच्छा.
एम जी एम हॉस्पिटल आणून सरकारी अगोदर सरकारीला नेलं तिथे महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये. तिथं त्यांना आतमध्ये पूर्ण म्हणजे पोलीसवाले ते सगळे जमा झालेले, एक शून्य शून्य फोन लावला, तिथून ते सगळे जमा केले. पोलीसवाल्यांना आतमध्ये घेतलं तिथं आणि पूर्ण कपडे काढले, त्यांचं एक्सरे ते सगळं काढलं, सगळं पूर्ण डोक्याचं सिटी स्कॅन करून. तोपर्यंत पोलीस आयुक्त राकेश मारिया साहेब ते आले, बाहेरचे पत्रकार, आम्ही घाबरलेलो, ऑन ड्युटी तर होतोच, त्याच्याबद्दल काय नाही, पण राकेश मारिया साहेबांना एक विनंती केली, म्हणलं साहेब हे पोलीसचं काम आहे, आम्ही सिक्युरिटी तुमचा मदतीसाठी आहे, असं नको व्हायला की त्या गुंडांनी आमच्यावरती, कारण आम्ही हे वाचवण्याचा प्रयत्न केला आहे, त्यांनी आमच्यावर हल्ला नको, त्यासाठी म्हणलं आम्हाला जरासं काहीतरी संरक्षणची तजवीज करा.
अच्छा. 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 हं. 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 हां.
त्यांनी पाठीवर हात थोपटला, म्हणजे तुम्हाला काय झालं तर त्याला मी जबाबदार आहे.
हं. अच्छा.
एवढा म्हणजे राकेश मारिया साहेबांनी तेवढा तो अनुभव आम्हाला तो दिला, धीर आला जरासा. पोलीस स्टेशनला आम्ही आल्यानंतर दुसऱ्या दिवशी पोलिसांची जी इन्क्वायरी असते ती वेगळ्या पद्धतीने इन्क्वायरी आमची चालू केली.
हं. अच्छा.
आम्ही असं सोयीचं सांगायला गेलो ते उलटं विचारायची, त्यांची पद्धत म्हणजे हां, तर उलटं विचारायचे, तर मला ते सहन नाही व्हायचं.
अच्छा. <laughs> पद्धत, हां. बरोबर आहे.
मी भडकलो त्या पोलीस इन्स्पेक्टरवरती, म्हणलं तुम्हाला काय माझ्यावर कारवाई करायची असेल ती करा.
अच्छा. हां.
मला म्हणलं हे तुम्हाला मी वाचवले फुटेज असतील ते पहा, बाकीचं मला काय माहीत नाही.
हं. हं.
नाही तुझा जोडीदार असा सांगतोय तुझा, म्हणलं तो सांगत असेल त्याच्यावरती ठाम राहा तुम्ही, आणि मी जे काय सांगतोय ते माझ्या भाषेवरती ठाम राहा.
हं. हां.
मग ते आरोपी कोल्हापूरला जाऊन तिथं पकडले, तिथं त्यांचा एन्काउंटर केला त्यांनी.
अच्छा. म्हणजे हा खूप खूप मोठा अनुभव आहे हा सर्व काही गोष्टींचा.
असा तो अनुभव.
मित्रांनो, सेवानिवृत्त सुरक्षा पर्यवेक्षक कामटे साहेब यांचा आज या ठिकाणी जो कार्यक्रम आयोजित केला होता, सिडकोचे सुरक्षा अधिकारी पाटील साहेब आहेत आणि त्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर एक समाजसेवा करण्यासाठी ते उत्सुक असतात. कुठेही आणि कधीही सेवा करायची असेल तर ते तत्परतेने सेवा करतात. मीही माझा सिडकोशी काही संबंध नाही आहे, तरीही मी त्यांना कधी सांगितले की साहेब मला अशी अशी जरूरत आहे, तरीसुद्धा ते मदत करतात. सिडकोतले सर्व सुरक्षा रक्षक असू देत, सुरक्षा पर्यवेक्षक असू देत, त्यांच्याकडून मला पाटील साहेबांचं नेहमी ऐकायला मिळतं की नेहमी ते मदत करत असतात, नेहमी आपल्या सहकार्याने एकत्रित घेतात. आज त्यांच्याकडून जाणून घेऊया की आज सुरक्षा पर्यवेक्षक कामटे साहेब हे सेवानिवृत्त होत आहेत आणि त्यांचा आज सोहळा या ठिकाणी आयोजित केला, त्यांनी छान सोहळा आयोजित केला. सिडकोचे जे अधिकारी आहेत ते सुद्धा ह्याच्यामध्ये सहभाग घेऊन त्यांनीसुद्धा अभिनंदन केलं आणि त्यांनासुद्धा एक आपल्या सुरक्षा रक्षकांचा परिवार कसा आहे, कौटुंबिक एक सोहळा कसा आयोजित करतात आणि आपला सुरक्षा रक्षकाला कोणत्या स्थानावरती आपण घेऊन जातोय हे आपण सर्वजण पाहतोय. तर पाटील साहेब, प्रथम माझ्या चॅनलमध्ये स्वागत आपलं. आणि आज हा सोहळा सर्व संपन्न होतोय आणि कामटे साहेबांचा आज सेवानिवृत्त कार्यक्रम सर्वजण तुम्ही जमलात, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
प्रथम मी आपलं सहर्ष स्वागत करतो आहे. इथं आज जो कार्यक्रम सेवानिवृत्तीचा जो आहे हा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आमचे तीन सहकारी आहेत. त्याच्यामध्ये बाबा हरियाणा आहेत, जे ज्येष्ठ आमचे सुरक्षा पर्यवेक्षक जे निर्मलला होते सिडकोच्या मुख्य कार्यालयामध्ये तिकडं मुंबईला, ते आज इथं सेवानिवृत्त झाले.
अच्छा, अच्छा,
त्याच्यानंतर ज्येष्ठ सहकारी सुरक्षा रक्षक आमचे जे जे पाटील ते सेवानिवृत्त झालेत आणि तसेच आमचे एम ए कामठे साहेब हे सेवानिवृत्त झालेले आहेत.
अच्छा,
तर आमची एक परंपरा आहे सिडको युनिटची. आज इथं चारशे लोकां आहेत, काम करतायत सुरक्षा मंडळाच्या वतीने युनिटमध्ये. आम्ही पहिल्यापासून जवळजवळ आज तीस पस्तीस वर्षापासून हेच आमचं काम आहे की आमचा पिंडच आहे तो समाजसेवेचा, तो पिंडानुसार आम्ही तो सगळ्यांना आत्मसात करायला लावलेला आहे. आणि त्यानुसार आम्ही प्रत्येक ज्या वेळेला आम्ही सूत्र हातात घेतली या युनिटची त्यावेळेला सुखदुःखाचे कार्यक्रम तर असतात, परंतु इथल्या ज्या आमच्या चालीरीती चालू केलेल्या आहेत, म्हणजे एकत्ररित्या वर्षातून दोन ते तीन वेळा येणं आणि हे जे कार्यक्रम आहेत ह्या कार्यक्रमाला कुठेही सिडकोचे कुठलाही अधिकारी किंवा कुठलाही इंजिनियर किंवा कोणीच अडथळा कधी आणत नाही.
हम्म.
हे आमच्या आम्ही परीनं योग्य वेळेला योग्य संद म्हणजे स परस्पर हे करून आम्ही वेळ साधतो आणि त्या पद्धतीनं हा कार्यक्रम आम्ही थोडक्यात उरकण्याचा प्रयत्न करतो. आज हे रिटायर होत असताना मंडळी या सेवानिवृत्त होत असताना दुःख तर जरूर आहेत की एवढ्या वर्षापासून सुरक्षा रक्षकापासून सुरक्षा परीक्षकापर्यंत काम करत असताना या मंडळींचं कुठेतरी सुखदुःखामध्ये किंवा ड्युटीमध्ये काम करत असताना सहभाग लाभलेला असतो, साथ लागलेली असते आणि अशा वेळेला ही निवृत्तीची वेळ ही दुःखकारकच आहे, पण आज ती कुठंतरी आपण थांबवून सेवानिवृत्त हा निरोप द्यायचा असतो, ही परंपरा आपण अबाधित राखायची असते. त्यानुसार आम्ही आज त्यांना सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आयोजित करून त्यांना निरोप दिलेला आहे.
धन्यवाद साहेब, धन्यवाद. मॅडम क्लार्क म्हणून काम करतायत, कल्पना सोनवणे म्हणून आहेत आणि तेही आज इथं समारंभासाठी आलेले आहेत. त्यांचासुद्धा आपल्या सुरक्षा रक्षकांच्या समवेत जे काही त्यांना काम करताना त्यांचा अनुभव आहे तो सुद्धा जाणून घेऊया. मॅडम, आमचे सेवानिवृत्त सुरक्षा रक्षक आज रिटायरमेंटचे जो आपला समारंभ आहे त्याच्यामध्ये तुम्ही सामील झालात, त्याबद्दल खरोखरच आम्हाला सुरक्षा रक्षकांना आणि आमच्या पाहणाऱ्या प्रेक्षकांना सुद्धा एक वेगळा आनंद आज होतोय की असे अधिकारीसुद्धा आमच्यासोबत आहेत आणि आत्तापर्यंत काम करताना आहेत. तर तुमचा अनुभव आमच्या कामठे साहेबांच्याबद्दल काय सांगाल?
नमस्कार. सर्वप्रथम जे आज सेवानिवृत्त झाले सत्कार मूर्ती कामठे साहेबांना पुन्हा एकदा मी त्यांना शुभेच्छा देते. आणि सिडको महामंडळामध्ये मी सेवा करत असताना बरेच लोकांचे रिटायरमेंटचे प्रोग्राम बघितले, पण मी पहिल्यांदाच तुमच्या सिक्युरिटी लोकांचा आणि त्यातल्या त्यात तुम्ही सगळे एक एकमुखाने किंवा एकजुटीने ज्यां त्यांनी खूप छान हा प्रोग्राम अटेंड केला आणि आम्हालाही खूप छान वाटलं की त्यांनी पण आम्हाला त्याच्यामध्ये सामावून घेतलं. त्यांचा परिवार त्यांच्या पाठी असल्यामुळे तेही सगळं करू शकले. त्यांना त्यांच्या पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. मी इथे दोन वर्षापासून वाशी डिपार्टमेंटला काम करते. हे लो म्हणजे माझे सर किंवा बाकीचे लोक साईड ऑफिसला वगैरे गेल्यावर बरेचदा आम्ही एकटेच असतो, पण त्यांनी असं कधी जाणून नाही दिलं. नेहमी ते असे दोन तीन तासांनी यायचे, फेरी मारून जायचे. ते त्यांच्याही कामाला तेवढेच प्रामाणिकपणे आणि तत्परतेने त्यांनी त्यांनी लक्ष दिलं, त्याबद्दल त्यांचेही आभार. त्यांना खूप खूप शुभेच्छा. पुढील आयुष्य त्यांनी सुख समृद्धी आणि समाधानाने जगावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आपले सेवानिवृत्त सुरक्षा आपल्या मंडळाचे कामठे साहेब यांच्यासाठी आज राठोड साहेब कार्यकर्ते अभियंता आज आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्यासोबत सर्व काही आज खरोखरच सर्वांचं मनोबल उंचवण्यासाठी आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी ते आज इथे आहेत. तर साहेब, आमच्या सुरक्षा रक्षक मंडळाचे गेले छत्तीस वर्ष काम करतात सुरक्षा रक्षक आणि तुम्हाला सुरक्षा रक्षकांचा जवळून अनुभव आहे, तर आमचे सुरक्षा रक्षक सेवानिवृत्त होतात त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आता जे का सुरक्षा रक्षक जे कामठे साहेब रिटायर होतात, तर मागील माझ्या दोन वर्षापासून त्यांच्याशी संबंध आलेला आहे.
अच्छा,
जेव्हा आम्हाला काही इमर्जन्सी काम असेल किंवा वेळोवेळी जेव्हा आम्हाला काय सेक्युरिटीची गरज लागेल, पोलीस स्टेशनला जायचं असेल किंवा कुठं एफ आय आर किंवा कुठं बाहेर जेव्हा आमच्या फोर्ट सेक्टर फोर्टी एट नेरूळला आम्हाला कधी स्लॅबचे काही प्लास्टर वगैरे पडतात तेव्हा कोणाची धमकी यायची, तर त्यावेळेस ते आवर्जून आमच्याकडे त्यांचा स्टाफ पण द्यायचा आणि ते आवर्जून उपस्थित राहायचे आणि वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन पण करायचे आणि त्यांचा चोख बंदोबस्त ठेवून गेट वगैरे बंद करून अगोदर आम्हाला ती ते कल्पना द्यायचे आणि सर्व या बाबतीत आम्हाला म्हणजे सेक्युरिटीच्या हिशोबाने ऑफिसला त्यांनी ट्वेंटी फोर बाय सेवन त्यांनी स्टाफ सगळं म्हणजे त्याला काय म्हणतो आपण चांगलं सहकार्य केलं आणि म्हणजे इमारतीची देखभाल जे आहे security twenty four by seven त्यांनी व्यवस्थितपणे पार पाडलेली आहे.
चांगलं सहकार्य.
दुसरं त्यांच्याबद्दल स्वतः वैयक्तिक सांगायचं असेल, त्यांचा जो स्वभाव आहे तो मनमिळाऊ, कधी काही काम सांगितलं पण ते नाही म्हणणार नाही. जरी ते वयाने मोठे असले पण ते कधी एक दोन वेळेस माझ्याकडे आले होते, म्हणजे मी त्यांना सांगितलं नाही पण ते स्वतःहून ते साहेब मी हे करतो असं त्यांनी मला म्हणजे मला प्रकर्षाने जाणवलेलं आहे.
अच्छा,
दुसरी गोष्ट, आता त्यांचं जे आता आज रिटायर झालेले ते त्यांचं जे उरलेलं आयुष्य आहे, आयुरारोग्य, धनसंपत्ती आणि सुख शांती आणि समाधान जावं ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करून माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद, धन्यवाद साहेब,
आज सिडको युनिटमध्ये सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमानिमित्त सर्व सुरक्षा पर्यवेक्षक, सुरक्षा रक्षक यांच्या सहकार सहकार्याने आज सेवानिवृत्तीचा कार्यक्रम इथं होत आहे. आणि त्याचप्रमाणे जे सिडको युनिट आहे ही आज मुंबई ठाणे जिल्ह्यात आज सिडको युनिट जी असं नाव आहे बोर्डात आपलं सुरक्षा रक्षक मंडळात, त्याप्रमाणे आम्ही सर्व सुरक्षा रक्षक पर्यवेक्षक एकमेकांना सहाय्य करून एका कुटुंबासारखं आम्ही एकत्र ड्युटी करतो. आणि आम्ही युनिटमध्ये एक आमची ही एकी आहे ही असंच सुरक्षा रक्षक मंडळाला आम्ही दाखवून दिलेली आहे. आणि सुरक्षा रक्षकाला किंवा एखाद्या पर्यवेक्षकाला जरी अडचण आली किंवा काही तरी आमचे सर्व सहकारी तिथे धावून जातात आणि सर्वांना वेळोवेळी सहकार्य करतात. वाढदिवस असेल, सेवानिवृत्तीचा कार्यक्रम असेल किंवा अजून काही सुरक्षा रक्षकांचे कार्यक्रम असतील तर आम्ही सर्व एकत्र येऊन, तसंच सिडको युनिटमध्ये आज सुरक्षा रक्षकांचं एक चांगलं नाव आहे आणि सिडको आस्थापनाकडून जी सुरक्षा रक्षकांची कामगिरी आहे ती चांगल्याप्रमाणे त्यांनी ही केलेली आहे. आणि असंच पुढे सुरक्षा रक्षकांच्या हातून किंवा पर्यवेक्षकांच्या हातून हे नेहमीच सहकार्याचं काम होईल आणि आस्थापनाची ड्युटी एकदम व्यवस्थित करतील ही ग्वाही देतो आणि सेवानिवृत्ती जे असेल त्यांना पुढील शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.
सर्वप्रथम खरोखर या सिडको युनिटमध्ये आम्ही त्या सिडको युनिटमध्ये आम्ही कर्मचारी असते आहे आणि या कर्मचाऱ्यामध्ये अनेक कर्मचारी प्रकल्पग्रस्त आहेत, अनेक कर्मचारी बाहेरचे आहेत. मर परंतु आम्ही हे म्हणजे चा प्रकल्पग्रस्त आणि बाहेरचे जे कर्मचारी आहे हे खरोखर कुठल्याही जातीभेदात जातीभेद या याच्यामध्ये न आणता आम्ही एक विचाराने, एक मताने, एक विचाराने नोकरी करतो. आणि खरोखर हे प्रकल्पग्रस्त आहेत. सिडको युनिटमध्ये जे कर्मचारी आहेत ते खरोखर मग सिडको अधिकारी असतील या आमच्यासोबत असणारे कर्मचारी असतील, हे खरोखर आम्हाला सहकार्याच्या हिशोबाने आम्हाला एकमेकाला सांभाळून घेतात. एक विचाराने आम्हाला विचारात घेतात आणि प्रत्येक कार्यक्रमाला आम्हाला इन्व्हॉल्व करून घेतात आणि एक विचाराने आम्ही प्रत्येक कार्यक्रम, मग तो बड्डेचा असो या सेवानिवृत्तीचा असो, एकमताने एकजुटीने आम्ही हा कार्यक्रम प्रत्येक कर्मचाऱ्याचा करत असतो. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद साहेब. आ, पाहिलं असेल मित्रांनो की तुम्ही सुरक्षा रक्षक जे आपले मंडळाचे आहेत, सेवानिवृत्तीचा कार्यक्रम या ठिकाणी आणि एक खेळीमेळीचं वातावरण आहे. हे वातावरण जर तुम्ही पाहिलं तर खरोखरच एक कौटुंबिक सोहळा या ठिकाणी आयोजित करतोय आणि जो सेवानिवृत्त सुरक्षा रक्षक होतोय त्याला सुद्धा वाटतंय की रे बाबा हे सर्व सहकारी प्रत्येक वेळेस सुखदुःखामध्ये सहकारी आपल्यासोबत असतातच, कारण आपण एकत्रित काम करतो. आपण घरी ज्यावेळेस कमी असतो परंतु कामावरती जास्त वेळ असतो, ते सहकारी आपल्यासोबत आज आपला हा कार्यक्रम करताना आपल्या शेवटी आपल्यासोबत आहेत आणि तिथून पुढे वाटचालीसाठी शुभेच्छा देत आहेत. कोणतीही गरज लागली तर कधीही ते एकमेकाशी सहकार्याने येतातच. असा हा कार्यक्रम आज या ठिकाणी आयोजित झाला. मित्रांनो, असाच सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आपण इतरही आज झाले असतील आणि कुठे कुठे काही काही ठिकाणी झाला असेल, परंतु मला या ठिकाणी बोलवलं आणि मीही या ठिकाणी आज माझे हे ड्युटी वेळेत काढून वेळ या ठिकाणी मी आलोत आणि हा जो कार्यक्रम मला सोहळा पाहता आला प्रत्यक्षात आणि तुम्हालाही दाखवता आलात, त्याबद्दल इथल्या सिडको युनिटचं परत एक वेळा आपण अभिनंदन करूया. त्यांचंसुद्धा कौतुक करण्याइतपत फार कमी आहे की आपले सुरक्षा रक्षक आहेत आणि ते असे कार्यक्रम करतात, हे खरोखरच छान आहे. कारण वातावरण जे आहे ते चांगलं आहे, आनंदाचं आहे की आपला सुरक्षा रक्षक एकत्रितून काम करतोय, एकत्रितून एक आनंद सर्वांच्या समवेत एक वातावरण निर्मित होते, ही चांगली गोष्ट आहे. आणि खेळीमेळीचं वातावरण असल्यामुळे सहकुटुंब सहपरिवार आहे, ही एक चांगली गोष्ट आहे. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता आपली काळजी घ्या. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.